पाचव्या टप्प्यातल्या मतदानाच्या दिवशी मुंबई ते नाशिकपर्यंत राजकीय हंगामा पाहायला मिळाला. मुंबईतच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यानं आमदार सुनील राऊत भडकले, तर नाशिकमध्ये शांतिगिरी महाराजांच्या सहकार्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पाचव्या टप्प्यातल्या मतदानाच्या दिवशी मुंबई ते नाशिकपर्यंत हंगामा झाला. संजय राऊतांचे भाऊ आमदार सुनील राऊत आणि पोलिसांमध्ये भांडूपच्या पोलिंग बूथच्या बाहेर चांगलीच बाचाबाची झाली. पोलिसांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या दोन कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यानं सुनील राऊत मतदान केंद्राबाहेर आले. मतदान केंद्राच्या बाहेर काही अंतरावर ठाकरे गटाचे कार्यकर्ते डमी ईव्हीएम मशीनद्वारे प्रात्यक्षिक दाखवत होते. त्याचवेळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. मात्र लोकांमध्ये जनजागृती करणं चूक आहे का, असा सवाल करत सुनील राऊत पोलिसांवर भडकले. ठाकरे गटाचे ते कार्यकर्ते शंभर मीटरच्या बाहेर डमी मशीनद्वारे जनजागृती करत होते. त्यामुळे काही वेळात या दोघांनाही सोडून देण्यात आलं. इकडे नाशिकमध्ये अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांच्या सहकार्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. मतदान केंद्रांवर शांतिगिरी महाराजांच्या नावानं चिठ्ठ्या वाटत असल्याच्या आरोपात म्हसरूळ पोलिसांनी जनेश्वर महाराजांना ताब्यात घेतलं, तर शांतिगिरी महाराजांच्या समर्थकांनी जय बाबाजी नावाचे स्टिकरही लावले होते, ज्यावर पोलिसांनी आक्षेप घेतला. शांतिगिरी महाराज आपल्या कृतीनंही अडचणीत आलेत. मतदानावेळी अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांनी मतदान कक्षावरच हार घातला. त्यानंतर आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी शांतिगिरी महाराजांवर गुन्हा दाखल झाला. नाशिकमध्येच माऊली लॉन्स परिसरात मतदान केंद्रावर जेवण घेऊन जाणाऱ्या शिवसेनेच्या दोन कार्यकर्त्यांना पोलिसांनी बेदम मारहाण केल्याचा आरोप केला. त्यानंतर खासदार हेमंत गोडसे आणि भाजपचे आमदार सीमा हिरेही त्या मतदान केंद्रावर आल्या आणि त्या अधिकाऱ्याला जाब विचारला. उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोग आणि भाजपवर थेट आरोप केला. मुंबईत दिवसभर संथ गतीनं मतदान होत असल्याच्या तक्रारी आल्या. त्यावरून पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरेंनी ज्या ठिकाणी शिवसेनेला मतदान होत आहे त्याच ठिकाणी विलंब होत असल्याचा आरोप केला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.